नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. हमीभाव मिळवण्यासाठी ई-पीक पाहणी करणं का गरजेचं आहे हे तुम्हाला माहीत आहे का? कापूस आणि सोयाबीन विक्रीसाठी आता सातबाऱ्यावर आवश्यक आहे आणि सरकार शंभर टक्के ई-पीक पाहणी का बंधनकारक केले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. ई-पीक पाहणी म्हणजे काय? शेतकऱ्यांनी केलेल्या पेरणीची नोंद डिजिटल पद्धतीने केली जाते. ही नोंद म्हणजे ई-पीक पाहणी आहे, ज्यामुळे शेतकऱ्याची खरी माहिती सरकारकडे उपलब्ध होऊन जाते. नवीन निर्णय काय आहे मित्रांनो? सरकारनं निर्णय घेतला आहे की आता शेतकऱ्याच्या शंभर टक्के पिकाची नोंद ई पीक पाहणी प्रणालीमध्येच केली जाणार. म्हणजेच जर तुम्ही कापूस, सोयाबीन आणि इतर पीक घेतले असतील तर ती नोंद सातबाऱ्यावर असणं बंधनकारक आहे. मित्रांनो, हमीभावासाठी गरज का ते आपण बघूया. हमीभावाच्या योजनेअंतर्गत विक्री करायची असेल तर ई पीक पाहणी झालेली असणं आवश्यक आहे. यामुळे बनावट नोंदी टाळल्या जातील आणि खरी माहितीच सरकारपर्यंत पोहोचेल. शेतकऱ्यांना बाजारात योग्य भाव मिळवण्यासाठी ही नोंद अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना यासाठी काय काय करावं लागेल? मित्रांनो, आपल्या तालुक्यातील कृषी कार्यालय किंवा ई पीक पाहणी केंद्रावर जाऊन नोंदणी करावी. सातबाऱ्यावरील नोंद अद्ययावत करावी. जर ई पीक पाहणी केली नाही तर शेतमाल विक्रीस अडचण येऊ शकता. तर सध्याची परिस्थिती काय आहे? राज्यात दोन पॉईंट आठ कोटी शेतकरी ई पीक पाहणीत सामील झाली आहेत. यामुळे भविष्यातील योजना आणि हमीभाव देण्यासाठी सरकारला अचूक माहिती मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनो, जर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनला योग्य हमीभाव घ्यायचा असेल तर तत्काळ ई पीक पाहणी करून नोंदणी करा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली तर हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचण्यासाठी शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या शेतीविषयी अपडेटसाठी आमच्या चॅनल Marathi कोपराला सबस्क्राईब करा. धन्यवाद.